नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 जुलै 2025 रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
भोकर एकूण आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 8500, सर्वाधिक दर 9100 तर सर्वसाधारण दर 8800. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, एकूण आवक 54 क्विंटल, कमीत कमी दर 10,750, सर्वाधिक दर 11,250 तर सर्वसाधारण दर 11,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, एकूण आवक 48 क्विंटल, कमीत कमी दर 10,025, सर्वाधिक दर 11,700 तर सर्वसाधारण दर 11,000. पुढील बाजार समिती आहे सांगली, एकूण आवक 330 क्विंटल, कमीत कमी दर 9,350, सर्वाधिक दर 14,800 तर सर्वसाधारण दर 11,500. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई, एकूण आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 19,000 रुपये, सर्वाधिक दर 25,000 आणि सर्वसाधारण दर राहिला 22,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.